कल्पना करा, तुमचं मूल शाळेत जातंय आणि अचानक त्याचाच फोटो तुमच्या मोबाईलवर येतो, सोबत धमकी की 4 लाख रुपये द्या, नाहीतर तुमचं मूल जिवंत राहणार नाही. होय मित्रांनो, मीरा भाईंदरमध्ये अशीच एक अंगावर शहारे आणणारी घटना घडलीय. काशीमिरा हद्दीतील सेंट जोरम स्कूलमध्ये प्रायव्हेट स्कूल बस चालवणारा मालकच निघाला खंडणीखोर. त्याने विद्यार्थ्यांचा फोटो काढून पालकांना व्हॉट्सॲपवर पाठवला आणि मुलाला जीवे मारण्याची धमकी देत तब्बल 4 लाखांची मागणी केली. भयभीत पालकांनी तत्काळ काशीमिरा पोलिसांकडे धाव घेतली आणि पोलिसांनी केवळ 24 तासांत या आरोपीला गजाआड केलं.
24 तारखेला एका नववी इयत्तामध्ये जाणाऱ्या मुलाच्या आईला एका अनोळखी व्यक्तीकडून मेसेज आला की तुमच्या मुलाच्या जीवाला धोका आहे आणि जर तो धोका टाळायचा असेल तर त्यांना 4 लाख रुपयाची खंडणी द्यावी लागेल. काशीमिरा पोलीस स्टेशनने लगेच त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करून डिटेक्शनची टीम रवाना केली आणि ज्या नंबरवरून आम्हाला मेसेज आले होते त्या व्यक्तीला आम्ही पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलो. त्याला विचारपूस केली. विचारपूस केल्यानंतर सुरुवातीला आम्हाला त्याच्याकडून काही उपयुक्त माहिती भेटली नाही, परंतु तेव्हा त्यांनी एक घटना सांगितली की काही दिवसापूर्वी तो एका मोबाईल रिपेअर शॉपमध्ये गेला होता आणि तेव्हा तिथले मोबाईल रिपेअर शॉपचा जो मालक होता त्यांनी सांगितलं की तुमचा जो नंबर आहे तो चालत नाही आहे आणि त्यानंतर त्यांनी त्याच्याकडे बंद असलेला नंबर त्या व्यक्तीला देऊ केला आणि त्याचा चालू असलेला नंबर स्वतःकडे ठेवून घेतला आणि त्याच सेम नंबरचा उपयोग हा खंडणी मागण्यासाठी तो व्यक्ती करत होता. त्यानंतर आम्ही मोबाईल रिपेअर शॉपचा जो मालक आहे त्याला आम्ही पोलीस स्टेशनला घेऊन आलो. तेव्हा आम्हाला एक शॉकिंग बातमी कळाली की तो दुसरा तिसरा कोणी नसून ज्या बसमधून हा मुलगा शाळेला जायचा त्या बसचा तो चालक आणि मालक होता आणि त्याच्याकडे जे मुलाची आई आहे त्यांनी काही दिवसापूर्वी त्या बस चालकाला हा जो मुलाचा फोटो आहे तो ओळख पटवण्यासाठी पाठवलेला होता आणि सेम फोटोचा त्यांनी वापर करून खंडणीची मागणी केली होती आणि ह्या सर्व जो ऑफेन्स आहे तो त्या आरोपींनी एक्सेप्ट केलेला आहे. ह्या चालकाचं नाव आहे सदानंद पत्री. हा इथला तो मूळचा सोलापूरचा आहे, पण सध्या तो मीरा भाईंदरमध्ये राहत आहे. त्याची ती प्रायव्हेट गाडी होती आणि त्या प्रायव्हेट गाडीचा उपयोग तो शाळेचे मुले ने आण करण्यासाठी करत होता.
डीसीपी राहुल चव्हाण यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की अशा प्रकारच्या घटना टाळण्यासाठी सर्व प्रायव्हेट स्कूल बसची तपासणी केली जाणार आहे. मित्रांनो, मीरा भाईंदरमध्ये अशा शेकडो खासगी बसेस रोज मुलांना शाळेत नेतात, पण पालकांनी स्वतः जागरूक राहून तपासणी करूनच मुलांना अशा बसेसमध्ये पाठवणं आता अत्यावश्यक आहे, कारण मुलांच्या सुरक्षेपेक्षा मोठं काहीच नाही. ही घटना एक गंभीर इशारा आहे. आपल्या मुलांच्या सुरक्षेची जबाबदारी कोण घेणार? शाळा, प्रशासन की पालक स्वतः?